नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती TYPICAL SHITAL रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत वालाच्या शेंगाची भाजी. आमच्या इकडे या शेंगाला उसावरची शेंग म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. सर्वप्रथम ह्या शेंगांना आपल्याला निवडून घ्यायचं आहे. साईडनं असे दोरे काढून घ्यायचे आहेत दोन्ही साईडचे आणि दोन भाग करून आतमध्ये कीड लागलेली आहे का ते पाहून व्यवस्थित शेंगा नखाने कट करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता सर्व शेंगा इथे मी अशा सोलून निवडून घेत आहे. पाहू शकता अशा निवडून घ्यायच्या आहेत. मी आणखीन एक दोन शेंगा तुम्हाला निवडून दाखवते. पाहू शकता अगदी कमीत कमी साहित्य वापरून ही भाजी बनवली आहे. एकदा नक्की ट्राय करा. ही भाजी सर्वांनाच आवडेल, न खाणारे देखील आवडीने खातील. एकदा नक्की ट्राय. रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या इकडे ह्या शेंगाला कशाच्या शेंगा म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडे ह्या शेंगाला उसावरची शेंग असे म्हणतात, काही भागात घेवडाही देखील म्हणतात. पाहू शकता सर्व शेंगा इथं मी निवडून घेतल्या आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथं घेतल्या आहेत मी एक वाटी शेंगदाणे, जिरं घेतलं आहे थोडं, मीठ, हळद पावडर घेतली आहे आणि लाल मिर्च पावडर एक चमचा आणि मोहरी, लसूण आणि कोथिंबीर आणि एक टोमॅटो घेतला आहे. इकडे गॅसवरती तवा ठेवला आहे. तवा छान गरम झाला आहे, त्यावरती शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे छान हलवून भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता छान शेंगदाणे भा-, खरपूस भाजून झाले आहेत. तर शेंगदाणे काढून घेत आहे. पाहू शकता इकडं लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घालून पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाहू शकता उकळीमध्ये शेंगदाणे घालून जाडसर असं कूट तयार करून घ्यायचं आहे. छान जाडसर असं कूट कुटून घेतलं आहे. इकडे एक टोमॅटो कट करून घेत आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये आपण निवडून घेतलेल्या शेंगा टाकून थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यापेक्षा जास्त नाही शिजवायचं शेंगांना. पाहू शकता थोडी उकळी आली की लगेच काढून घेतल्यात मी शेंगा इथं. असं केल्यामुळं शेंगाला उगरीट वास येत नाही, खूप छान लागतात हे शेंगा. भाजीला फोडणी देण्यासाठी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे मी दोन चमचे.
त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेच जिरं घालायचं आहे. लसूण कोथिंबीर पेस्ट तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. छान परतून झाली की त्यामध्ये लगेच एक टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. चवीनुसार मीठ, मीठ टाकल्याने टोमॅटो लगेच शिजतो तेलामध्ये. एक चमचा मिरची पावडर घातली आहे, अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे आणि शेंगाचं कूट घातलं आहे इथं. शेंगाचं कूट थोडं जास्तच घालायचं आहे, त्यामुळे भाजी छान लागते. आणि आपण वाफवून घेतलेल्या शेंगा छान परतून घ्यायचं आहे सर्व. मीठ चवीनुसार घाला, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि दोन मिनिट आता झाकून ठेवायचं आहे कमीच गॅसवरती. शेंगा तेलामध्ये छान शिजतात झाकून ठेवल्यामुळे. चवीनुसार मीठ, आणखीन थोडं मीठ घातलं आहे मी. छान परतून घ्यायचे आहेत शेंगा तेलामध्येच. आता इथं मी गरम पाणी वापरलं आहे भाजीसाठी. भाजी कुठलीही बनवताना गरमच पाणी वापरायचं आहे. पाणी टाकून दोन मिनिट झाकून ठेवायचं आहे. पाणी थोडंसंच घालायचं आहे बरं का. पाहू शकता आपल्या शेंगा छान शिजल्या आहेत आणि स्वादिष्ट चवदार अशी भाजी तयार आहे. न खाणारे देखील आवडीने खातील. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.